नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत इसेन्शियल किट म्हणजेच अत्यंत आवश्यक भांडी संच, जी की यामध्ये दहा वस्तू यामध्ये आहे. हा भांडी संच मिळण्याकरता याची ऑनलाईन नोंदणी बांधकाम कामगार योजनेच्या साईटवर सुरू झालेली आहे. ही नोंदणी तुमच्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे का? ही नोंदणी सुरू झाली आहे किंवा नाही हे आपण आपल्या मोबाईलमध्ये चेक करू शकतो. सुरू झाली असेल तर याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची, नसेल सुरू झाली तर काय करायचे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च या ऑप्शनमध्ये महा बीओसी डॉट इन he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या पेजवर या ठिकाणी आल्यानंतर सर्वात खाली या ठिकाणी स्क्रोल करून या. या ठिकाणी बीओसीडब्ल्यू म्हणजे कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. हा कामगार नोंदणी क्रमांक कसा काढायचा हे आपण या ठिकाणी बघूया. त्यासाठी तुम्हाला महा बीओसी डॉट ही कामगार साईट आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी सर्वात खाली आपली प्रोफाईल असते, बांधकाम कामगाराची प्रोफाईल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि रजिस्टर करतेवेळी दिलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि प्रोसेस टू फॉर्म यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या मोबाईलवरती एक ओटीपी येईल, आलेला ओटीपी ओटीपी बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि व्हॅलिड ओटीपी यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी प्रोफाईलमध्ये तुमचा स्टेटस हा ऍक्टिव्ह या ठिकाणी असायला पाहिजे. ऍक्टिव्ह स्टेटसच्या बाजूला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आहे, तो आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी काढून घ्यायचा आहे, कारण या नंबरचीच आपल्याला आता या ठिकाणी आवश्यकता आहे. आता आपण प्रोफाईल मधून काढलेला कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड ओटीपी यावरती क्लिक करायचा आहे. सेंड ओटीपी यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा जर मेसेज आला, आपल्या जिल्ह्यातील संचांचे लक्षांक संपुष्टात आले आहे, लक्षांक वाढीनंतर संगणक प्रणाली सुरू करण्यात येईल. म्हणजे आता सध्या तरी तुमच्या जिल्ह्यातले लक्षांक म्हणजे भांडी संच सध्या संपलेले आहे आणि ज्यावेळेस परत भांडी संचाचा साठा या ठिकाणी वाढेल त्यावेळेस परत ही साईट या ठिकाणी चालू होईल. त्याकरता बांधकाम कामगारांनो या ठिकाणी तुम्ही पाच सहा दिवसानंतर या ठिकाणी प्रयत्न करत राहा. हे जर पेज या ठिकाणी ओपन झाले तर तुम्ही या ठिकाणी भांडी संचासाठी ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. सध्या तरी पुणे, अमरावती आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये ही नोंदणी सुरू आहे. या ठिकाणी ही नोंदणी कशी करायची हे आपण या ठिकाणी बघूया. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये ही ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. आपण या ठिकाणी आता कामगार नोंदणी क्रमांक टाकलेला आहे, सेंड ओटीपी यावरती क्लिक केलेला आहे. आता सेंड ओटीपी यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या कामगार नोंदणी क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओटीपी येईल. आलेला ओटीपी टाकून व्हेरीफाय ओटीपी यावरती क्लिक करा. या ठिकाणी स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी या. स्क्रोल करून सर्वात खाली आल्यानंतर या ठिकाणी शिबिर निवडा यावरती क्लिक करा. तुमच्या जवळचे जे शिबिर आहे त्यावरती क्लिक करा.
त्यानंतर या ठिकाणी अपॉइंटमेंट डेट आपल्याला निवडायची आहे. ज्या दिवशी आपण बांधकाम कार्यालयामध्ये जाऊन हा अर्ज या ठिकाणी देऊ शकतो ती तारीख आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. लाल कलरच्या सुट्ट्यांचे दिवस वगळून जे इतर दिवस दिसतात त्यामध्ये आपल्याला एक तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ती तारीख या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक लेटर या ठिकाणी दिसेल, ते लेटरची प्रिंट आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे आणि आपले कामगार card, Aadhaar card, ration card इत्यादी कागदपत्रे दिलेल्या तारखेच्या दिवशी आपल्याला बांधकाम कामगार कार्यालयामध्ये सबमिट करायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी अत्यंत आवश्यक असलेला भाट्याचा संच मिळण्याकरता कशी ऑनलाईन नोंदणी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.